भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी च्या वतीने तसेच किसान सभा, सीटू, जनवादी महिला संघटना, DYFI, SFI, आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच या संघटनेच्या वतीने शहापूर तालुक्यातील नागरिकांच्या विविध मागण्यासाठी तहसील कार्यालयावर धडक मोर्चाचे आयोजन गुरुवारी करण्यात आले होते. शहापूर बस स्थानक येथून दुपारी सुरू झालेला मोर्चा तहसील कार्यालयात येऊन धडकला. जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यामध्ये वनजमीन पेसा कायद्याप्रमाणे 17 संवर्गातील रिक्त जागा भरणे, शेतीसाठी आणि पिण्यासाठी धरणांचे पाणी शेतकऱ्यांना पुरवणे, तसेच रेशन व्यवस्थेचे सार्वत्रिकरण करून रेशन कार्ड व रेशन संबंधित तक्रारीचे त्वरित निवारण करणे, शेतकरी शेतमजूर सरसकट कर्जमाफी, प्रलंबित वनदावे निकाली काढणे, आघई व दहिगाव ग्रामपंचायतीमधील अंगणवाडी इमारत बांधकाम करा यासह आदी मागण्या करण्यात आल्या होत्या. दरम्यान या मागण्यासंदर्भात तहसील कार्यालयात बैठक पार पडली. यावेळी तहसीलदार परमेश्वर कासुळे, गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे, सीटू तालुका अध्यक्ष विजय विशे, जनवादी महिला संघटना तालुका सचिव निकिता काकरा, नंदू खाजोटे, श्याम निखडा, सोनू वाघ, दिलीप बोंगे आदी पदाधिकारी यांच्यासोबत सकारात्मक चर्चा होऊन लेखी देण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलनाला स्थगिती दिली असल्याचे SFI संघटनेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष भास्कर म्हसे यांनी म्हटले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
दसईचा जो काही अतिक्रमणाचा प्रश्न आहे हा सतत चर्चेला येतोय. फॉरेस्ट लोक नोटिसा पाठवत आहेत. वर्षानुवर्षाची घरं आहेत, ती घरं लोकांनी फक्त राहण्यासाठी बांधलेली आहेत. तुम्हाला माहित नसेल, या शहापूर तालुक्यामध्ये असे कित्येक रिसॉर्ट्स आहेत, कित्येक असे अनधिकृत फार्म हाऊस आहेत जे वनजमिनीच्या 75% जागा व्यापून उभे आहेत. आपला शिरोळ असेल, कुंडन असेल किंवा आपल्या साईडच्या शहापूरच्या लगतचे जेवढे पण जिथे पाणी आहे त्या क्षेत्रामधल्या अनेक जमिनी आहेत, याचा संपूर्ण डाटा आपला माकप आणि CI2 गोळा करते. हे जे काही रिसॉर्ट आहेत आणि हे काही जे मोठमोठे बंगले वगैरे बनले, हे कशावर उभे राहिले? कागदावर दाखवायला एक सातबारा, त्याला जोडून 15-20 एकर वनजागेची खाता, पूर्ण वनजागेची जागा पूर्ण. आपण फक्त घरात राहण्यासाठी एखाद्या जागेवर अतिक्रमण केले. अतिक्रमण नव्हे, वर्षानुवर्ष आपल्या आजापंजापासून ती जागा आपण कसतोय. आपण त्या जागेवर शेती केलेली आहे, आपण त्या जागेवर आपल्या काही उपजीविकेसाठी भाजीपाला लावलेला आहे आणि नंतर मग जेव्हा गावामध्ये जागा राहिली नाही म्हणून आपण त्या जागेमध्ये आपण नाईलाज असतो, आपण तिथं घर बांधलेलं आहे. आणि हे घर बांधल्यानंतर सुद्धा या सरकारच्या पोटामध्ये दुखतंय. आपल्या तानसा अभयारण्यामध्ये ज्यावेळी लोक विस्थापित झाली तेव्हापासून 1992च्या आधीपासून वर्षानुवर्ष लोक तिथं त्या संपूर्ण जंगलाचं रक्षण करतायत.
जे लोक त्या जंगलामध्ये राहून जंगलाचं रक्षण करतायत त्यांना गुन्हेगार ठरवलं जात आहे, त्यांना सांगितलं जातंय जंगलातून बाहेर निघा. आणि जे अधिकारी लोक मोठमोठ्या ट्रक कंटेनर घेऊन सागाची लाकडं तोडतायत, खैराची लाकडं तोडतायत ना कोट्याधीश होतात, त्या लोक तिथे आपल्याला शिकवतायत की तुम्ही जंगलातून बाहेर व्हा. अरे चोर तुम्ही आहात. आता ठाकूरचा जो विषय, मागच्याच मोर्चामध्ये जेव्हा रशीद कॉम्रेडचं घर पाडलं त्यावेळी आम्ही मोर्चा काढला होता ठाकूरच्या विरोधात दसई फॉरेस्ट रेंजवर. त्याच वेळी ठाकूरला सांगितलं तुला फक्त रशीद कॉम्रेड दिसतो, रशीद कॉम्रेडनी 4 गुंठे 5 गुंठे घरासाठी जागा घेतलेली आहे, पण त्याच बाजूला तुझ्या ऑफिसच्या आखेच्या अंतरावर जे काही रिसॉर्ट आणि फार्म हाऊस आहेत त्यावर झालेलं अतिक्रमण तुला दिसत नाहीये का? आपल्या तानशेत स्टेशनच्या बाजूला कसाईलेल्या जागेवर जिथे फॉरेस्ट प्लॉट आहे जे कसाईला दिले आणि त्या जागेवर मुंबईचे टिटवाळ्याचे दादागिरी भाईवाले भैया लोक मोठमोठे डॉन लोक आणि इथल्या तालुक्यातले काही नेते मिळून तिथं घरं बांधतायत आणि आपल्याच सारख्या गोरगरिबाला 3 लाख 4 लाखाला विकतायत, ते तुला दिसत नाही का? आम्ही मागे त्या मॅडमला सांगितलं ज्या अधिकारी आल्या होत्या की मॅडम तुम्ही सखोल चौकशी करा, तुमची ताकद आहे ना ती आमच्या.